Majha Solapur News Channel.
तालुक्यातील शेलगाव येथे गुरुवारी युवकाने केलेली आत्महत्या ही सावकारीच्या त्रासातून केली असल्याची चर्चा परिसरातून सुरू झाल्याने या घटनेला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान गोरगरिबांना नडणाऱ्या सावकारांच्या मुसक्या आवळल्या जाव्यात यासाठी पोलिसांवर दबाव आणला पाहिजे असे बोलले जात आहे. बार्शी तालुक्यातील शेलगाव येथील एका युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. दिनांक 14 रोजी सकाळी 9:30च्या सुमाराची घटना उघडकीस आली होती. प्रशांत सोमनाथ बारबोले असे आत्महत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. दिनांक 13 मार्च रोजी रात्री 11 ते 14 मार्च रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान प्रशांत सोमनाथ बारबोले हा बार्शी शहरातील बायपास कॅनलच्या शेजारी असलेल्या बाबळीच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन मयत झाला आहे, अशी खबर नवनाथ ज्ञानदेव बारबोले यांनी बार्शी शहर पोलिसात दिली आहे. दरम्यान प्रशांत बारबोले याच्या खिशात चिठ्ठी मिळून आली आहे. ही आत्महत्या सावकारीच्या त्रासातून झाली असल्याची चर्चा परिसरात आहे. पोलीस याबाबत अधिक चौकशी करत आहेत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.